मग काय मायात आलो तर मग म्हटलं चला आज काय लाईट आली ती. मग म्हटलं चला आता कांद्याला बी पाणी भरून द्यायचं होतं. लालचे कांदे म्हणजे आता एवढे शेवटचं पाणी शेवटचं पाणी झालं का मग काय कांदे काढूनच घ्यायचे. आणि मार्केटला बी भाव आहे दोन हजार पंचवीसशे आहे, म्हणजे दोन पंचवीस आहे. मग म्हटलं चला कांदे काढून घेऊ आता. वातावरण बी खूपच बिघडलेले आहे आणि आपलं चालू आहे पाणी कांद्याला, तर बघू शकता. आणि शेवटचं पाणी आता येतेच. एवढं झालं का मग काय कांदे काढायचेच आहे, फक्त लालचेच काढायचे, नाही तर तुम्ही म्हणशाल आता सर्वच कांदे काढतो काय. अख्खा इथून तिथून हा कांद्याचाच प्लॉट आहे. म्हणजे लालचेच आहे एवढे बी, जेवढे पिवळे पडेल तेवढे, आणि बाकी हिरवे. मग ते उन्हाळ्याचे कांदे. ते लाईट बी नव्हती, मग लाईट आली होती. म्हटलं चला मग आता ना ते पहा असे कांदे आहे. कांद्याला खत बी टाकून झालं होतं, खत बीत टाकलं तर पप्पाने. मग म्हटलं चला ते कांद्याला पाणी बी नाही झालं का शेवटचं, कांदे बी पडतच होते. म्हणजे भरपूर दिवस झाले पाणी नव्हतं देल. ते माझ्या मतीने एकवीस बावीस तारखेला पाणी भरेलच होतं. मग म्हटलं चला आजची किती तारीख आहे माझ्या मतीने, आज चार तारख आहे, एकवीस आणि चार पंचवीस, पंचवीस दिवस झाले पा पाणी नव्हतं. मग म्हटलं चला.